ते वाट कृपेची करीतू, ते दिशा स्नेहेची भरितू, जेव्हा तरी अंतरितू आपुला जीव. असा आहे संतांचा सर्वाभूती कळवळा. पंढरीच्या विठ्ठलाचा नाम गजर करीत करीत प्रेमभक्तीचा सोपा आणि साधा मार्ग या कृपावंतांनी अवघ्या महाराष्ट्राला दाखवला. ज्ञानेश्वर माऊलीनं याच वाटेवर अमृताचा सडा शिंपला. यज्ञयाग नको, जपतप नको, षोडोपचाराची पूजा देखील नको. संतांच्या लेखी देव सगुण की निर्गुण असा भेद नव्हताच आणि भक्ती म्हणजे द्वैत की अद्वैत हा पेचही नव्हता. इतकंच नव्हे तर हा लौकिक व्यवहार, हा परमार्थ अशी वाटणी त्यांनी कधीच केली नाही. ध्यानी मनी बाजारी आपल्या ठाई व इतरांच्याही ठाई केवळ एका विठ्ठलाचाच अनुभव त्यांना येत होता. आणि ही उत्कट धन्यताच या माध्यमातून मी प्रकट करण्याचा या चित्रफितीतून हा माझा अल्पसा प्रयत्न. ज्ञानेश्वर माऊलीच्या सहवासानं नामदेवाची भक्ती डोळस झाली आणि नामयाचा प्रेमा पाहून ज्ञानेश्वर माऊलीचं ज्ञान करुणेनं ओलावलं. कीर्तनरंगी नाचणाऱ्या भक्तराज नामदेवाला मधुनेचे का वारकऱ्याने प्रश्न विचारला, नामदेवा तुला कसा रे हा पांडुरंग पावला? आम्हाला सांग की तुझं रहस्य. असा हा टाळ मृदुंगाचा गजर चालू असतानाच नामदेवाने हसून सांगितलं, अरे अरे जन्मोजन्मी आम्ही बहुपुण्य केले तेव्हा या विठ्ठले कृपा केली. तद्वतच गंगादेवी शिक्षण प्रसारक मंडळ गंगापूर आणि त्यांचे सर्व आजी माजी संचालक, सर्व माजी मुख्याध्यापक यांच्या कृपेने या इवल्याशा रोपाचा आज वटवृक्ष झाल्याचं आपणा सर्वांना दिसत आहे. इवलेशे रोप लाविले द्वारी, त्याचा वेलू गेला गगनावेरी. गंगापूर सारख्या खेड्यात भाई ज्ञानोबाजी गाडेकर यांनी कैलासवासी देवीदासरावजी शिंदे, कैलासवासी शिवराप्पा कानडे, कैलासवासी किशनरावजी जाधव, कैलासवासी नागोरावजी माने, कैलासवासी ॲडव्होकेट मुरलीधररावजी शिंदे, कैलासवासी केरबाजी मिंड, कैलासवासी जनार्दनराव शिंदे, पैगंबरवासी श्री खाजादादा शेख, श्री पांडुरंगरावजी पांढरे दादा, श्री रावसाहेबजी पाटील, श्री दिगंबररावजी फुलारी भाऊ यांच्या साथीने गंगादेवी शिक्षण प्रसारक मंडळ व त्या अंतर्गत जून 1969मध्ये जय किसान विद्या मंदिर गंगापूर ही शाळा स्थापन केली, ज्या विद्यालयातून हजारो विद्यार्थी बाहेर पडले, ज्यातून अनेक अधिकारी अनेक शिक्षक कर्मचारी म्हणून यशस्वी जीवन आज जगत आहे. मी देखील याच शाळेत इयत्ता 5वी ते इयत्ता 10वीपर्यंतचे शिक्षण घेऊन आज गंगादेवी शिक्षण प्रसारक मंडळाच्या कृपेने याच जय किसान विद्या मंदिर गंगापूर या ठिकाणी काम करत आहे. गेल्या 10 वर्षापासनं मी या शाळेत अखंडपणे अतिशय प्रामाणिकपणे सेवा देण्याचा प्रयत्न करत आहे. गेली 2 वर्ष या संस्थेने माझ्यावर सांस्कृतिक विभागाचा प्रमुख म्हणून जी जबाबदारी टाकली ती जबाबदारी सर्व वडीलधाऱ्याच्या कृपेने पार पाडत आहे व त्यात माझ्यातील बेस्ट देण्याचा मी आजपर्यंत प्रयत्न केलेला आहे. प्रस्तुत फोटो सिरियलमध्ये गेल्या
सह्याद्रीचा सिंह गरजतो, सह्याद्रीचा सिंह गरजतो, शिवशंभो
इंग्रजी विषयामध्ये ती पहिली आलेली आहे. 86 गुण तिला मिळालेले आहेत. भूगोल विषयामध्ये ती 90 गुण मिळालेले आहेत. 87 गुण मिळालेले आहेत. 100 पारितोषिकाची मानकरी ठरलेली आहे. कैलासवासी बाबुराव देशमुख स्मृती पारितोषिक 500 रुपये. कैलासवासी कस्तुराबाई देशमुख स्मृती पारितोषिक 500 रुपये. कैलासवासी माधवराव उके स्मृती पारितोषिक 500 रुपये. कैलासवासी वसंताबाई वाडेकर स्मृती पारितोषिक 100 रुपये. श्रीकृष्ण नागर संस्था गंगापूर 200 रुपये. श्री रामगणपती स्मृती पारितोषिक 100 रुपये. ज्ञानोबाजी गाडेकर स्मृती पारितोषिक 100 रुपये. कैलासवासी इंदिराबाई राबुराव स्मृती पारितोषिक 200 रुपये. कैलासवासी निवृत्ती अंकुराम येलापट्टे स्मृती पारितोषिक 200 रुपये. कैलासवासी बाबुराव एकनाथ नलावडे पाटील स्मृती पारितोषिक 200 रुपये. 500 रुपयाची पारितोषिकाची मानकरी ठरलेली आहे.
महाराष्ट्र माझा, जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
चिरंजीवी शिवशाहू बॅचमध्ये आलेच.
तुझी भूमी जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
चिरंजीवी शिंदे पांडुरंग चिरंजीवी राणा आणि सौभाग्यवती माते नवनाथ मॅडम यांचाही सत्कार.
200 रुपये असे एकूण 300 रुपयाच्या पारितोषिकाची ती मानकरी ठरलेली आहे. त्यानंतर कुमारी सूर्यवंशी अंकिता अर्जुन ही 5वी ब या वर्गातून सर्वप्रथम आलेली आहे. परिसर अभ्यासात ती तिसरी आलेली आहे. कुमारी गायकवाड प्रिया बालाजी 6वी ब या वर्गातून ती सर्वप्रथम आलेली आहे. सामाजिक शास्त्र विषयात ती सर्व द्वितीय आलेली आहे. ती एकूण 2 पारितोषिकाची मानकरी ठरली. नामदेव ही 6वी वर्गातून सर्व द्वितीय आलेली आहे. ती 2 पारितोषिकाची मानकरी ठरलेली आहे. कैलासवासी एकूण 350 रुपयाच्या पारितोषिकाची ती मानकरी ठरलेली आहे. गायकवाड शंकर सुखदेव हा 7वी ब या वर्गातून सर्वप्रथम आलेला आहे. सामाजिक शास्त्र विषयात तो सर्व तृतीय आलेला आहे. तो गंगाबाई कैलासवासी गंगाबाई एकनाथ चिवडे स्मृती पारितोषिक 2 2 400 रुपयाच्या पारितोषिकाचा मानकरी ठरलेला आहे. कुमारी कैले अनुष्का अमरकांत 7वी या वर्गात.
नाही, ही खाली आठवी मध्ये. आठवी ब मधून सर्वप्रथम आलेली आहे.
यांचं स्वागत करावं, जे आत्ताच 2 महिन्यापूर्वी या शाळेतून सेवानिवृत्त होऊन आपल्या नित्य कामामध्ये ज्याने स्वतःला गुंतवून घेतलेला आहे, असे सन्मान्य बिरादार सर. संगीत आणि गायन ही एक प्रकारची साधना आहे, ते शिक्षण नाही आणि ही साधना सहज शक्य होत नाही. यासाठी दररोज सकाळी 4 ते 5च्या दरम्यान रियाज हा गायनामध्ये आणि संगीतामध्ये अतिशय महत्त्वाचा भाग आहे. ज्या जम्मू काश्मीरच्या
DJ Asif SK K K.
आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावरील सर्व सन्माननीय तथा माझे सर्व सहकारी, या गुणवंत विद्यार्थी सत्कार सोहळ्यासाठी उपस्थित असलेले सर्व गुणवंत विद्यार्थ्यांचे पालक आणि सर्व गुणवंत विद्यार्थी आणि शाळेतील सर्व विद्यार्थी आणि विद्यार्थिनी, आज आपण या ठिकाणी भाई उद्धवराव पाटील स्मृतिदिन हा दिवस एका वेगळ्या अर्थाने आपण या ठिकाणी साजरा करतो. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आपण हा गुणवंत विद्यार्थी सत्कार सोहळा या ठिकाणी ठेवला. या सत्कार सोहळ्याला निसर्गानेही साथ दिली. आम्ही रात्रीपर्यंत हा सत्कार सोहळा 2 टप्प्यामध्ये ठेवला होता की पाऊस पडलाच तर सत्कार वर होईल हॉलमध्ये आणि पाऊस नाही पडला तर सत्कार या प्रांगणावरती होईल. यासाठी नवनाथ राऊत बापूंनी खूप मोठी साथ दिलेली आहे, ज्यांच्या सहकार्यामुळे आपण या छानशा टेंटमध्ये आज बसू शकलो. त्यांचेही मला खूप आभार सुरुवातीला मानायचे आहेत, कारण मी त्यांना म्हणालो की आपल्याला या पद्धतीने चालायचं, तर त्यांनी म्हणले की सर काही हरकत नाही, आपण तुम्ही म्हणाल तसं करूयात. आणि त्या शब्दाखातर आपण आज या ठिकाणी या कार्यक्रमासाठी उपस्थित आहोत.
आपण 2023-24 या शैक्षणिक वर्षामध्ये शाळेची जी गुणवत्ता आहे त्या गुणवत्तेचा आपण बऱ्याचशा वेळा या ठिकाणी उच्चार केलेला आहे किंवा सांगितलेला आहे. या वर्षीचे आपण निकाल 12वीचा पाहिला तर तो 12वीचा निकाल 100% आहे आणि त्यानंतर 10वीचा निकाल लागला तो 98.44% आहे. आणि आज आपण त्याच खऱ्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यासाठी इथे जमलेलो आहोत. विद्यार्थी मित्रांनो, शाळेची स्थापना 1969 रोजी झाली. त्या दिवसापासून या शाळेमधून जे काही ज्ञान अमृत पाजलं जातं त्या ज्ञान अमृताच्या जोरावरती असंख्य लोकांनी आपल्या जीवनामध्ये खूप मोठी प्रगती केली. हा जो प्रगतीचा आलेख आपण पाहतो त्यामध्ये कुठल्याही क्षेत्रात जर आपण गेलात तर आपल्या शाळेचा विद्यार्थी नाही असं होणार नाही. जेवढे काही क्षेत्र या प्रशासकीय सेवेमध्ये असतील त्या प्रत्येक क्षेत्रामध्ये या शाळेतील विद्यार्थी काम करतो. आणि अशा खऱ्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार तुमच्या समोर ठेवला आहे. याचं कारण असं की आपल्यालाही यातून काहीतरी प्रेरणा मिळावी. कारण जय किसानने आतापर्यंत खूप चांगले विद्यार्थी घडवले. जय किसानच्या या यशामध्ये खूप मोठं योगदान इथं काम करणाऱ्या शिक्षकांचं आहे आणि त्यासोबत संस्थेचं सुद्धा. संस्थेने आम्हा सर्वांना खूप मोठी साथ दिली आणि कुठल्याही प्रकारचं बंधन आमच्यावरती ठेवलेलं नाही आणि आम्ही मनापासून काम केलं. त्याचा परिपाक असा की आपल्याला खूप मोठं यश या दोन्ही परीक्षामध्ये मिळवता आलं. आणि या विद्यार्थ्यांनी केलेली जी वर्षभराची मेहनत आहे त्या मेहनतीला योग्य असा न्याय दिल्याचं काम आपल्याला इथं पाहता येईल. आपण या ठिकाणी बसलात, असेच काही विद्यार्थी या अगोदरही बसत होते, त्यांनीही आपल्या जीवनामध्ये खूप अभ्यास केला, खूप चांगल्या प्रकारे यश मिळवलं आणि हे सर्व विद्यार्थी आज देशाच्या अनेक क्षेत्रामध्ये वेगवेगळ्या पदावरती स्थानापन्न झाले आहेत. जय किसानचा कायापालट करण्यामध्ये किंवा जय किसानने केलेली जी कामगिरी आहे या कामगिरीमुळे गंगापूर गाव आणि परिसरातील सर्व खेड्यांचा जो काही विकास आहे तो विकास होण्यात मदत झाली. कारण जय किसान शाळा स्थापन झाल्यापासून आजपर्यंत जवळजवळ 9,500 विद्यार्थी या शाळेतून बाहेर गेले आहेत. 9,500 विद्यार्थ्यांपैकी माझ्या मते वरले फक्त 500 विद्यार्थी कामात नसतील, ज्यांना यश मिळवताना थोड्या अडचणी आल्या असतील, पण 9,000 विद्यार्थी या शाळेचे वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करतात, ज्या ठिकाणी त्यांनी आपल्या कामातून आपल्या स्वतःचा ठसा निर्माण केला आहे. आणि आपले विद्यार्थी बाहेर गेल्यानंतर ते कुठल्याही क्षेत्रामध्ये माघार घेत नाही. आणि आज तागायत जेवढेही विद्यार्थी परत येऊन इथे सांगतात त्या सगळ्यांनी आपल्या आयुष्यामध्ये खूप मोठी यश किंवा खूप मोठं यश संपादन केलं आहे असं म्हटलं तर ते चुकीचं ठरणार नाही. अशी ही ज्ञान अमृताची दिली जाणारी इथली जी काही मेजवानी असेल त्याचं सेवन करून इथले विद्यार्थी आपल्या जीवनामध्ये यशस्वी होतात. या शाळेला खूप मोठा वारसा आहे आणि हा वारसा असाच चालत राहिला. बऱ्याचशा लोकांना काहीतरी मदत काहीतरी सुचतं की शाळा कुणाला तरी अशी वाटते कुणीतरी चावडीवरती बसून या शाळेवरती टीका करण्याचं काम करतो. मला त्यांना ठासून सांगायचं आहे की ज्यावेळी तुम्हाला या शाळेत शिकवलं गेलं त्यावेळी तुमच्यामध्ये ही क्षमता नव्हती की आपण शाळेबद्दल काहीतरी बोलावं. या शाळेवरती टीका करणं म्हणजे आपणच आपल्या ज्ञान आईवरती टीका केल्यासारखी आहे. म्हणून मला काही गावकऱ्यांना नम्र आव्हान करायचंय की या शाळेवरती टीका करणं सोडा, फक्त आपल्यामध्ये काय प्रगती झाली याचा मोजदाद करत चला, जेणेकरून शाळेचा जो विकास झालेला आहे त्याचा अंदाज आपल्याला येईल. ज्यावेळी तुम्ही शाळा शिकत होता त्यावेळी या शाळेने तुम्हाला जे काही ज्ञानामृत दिलं त्याच्यामुळे तुमच्या जीवनात आज प्रकाश पडला आहे. प्रकाश पडल्यानंतर जर तुम्ही शाळेला काहीतरी दोष देत असाल तर ते खूप चुकीचं आहे. कृपया अशी गोष्ट यापुढे घडणार नाही याची काळजी सर्वांनी घ्यावी, कारण तुमच्या काळापासून आज तागायत या शाळेचा जो काही ज्ञानयज्ञ चालू आहे यामध्ये कुठलीही कमी झालेली नाही. मला ठामपणे इथे सांगायचं आहे, जोही निकाल 10वी आणि 12वीचा लागतो तो निकाल विद्यार्थ्याच्या परिश्रमामधून आणि शिक्षकाच्या केलेल्या कार्याचा तो परिपाक आहे. या निकालामध्ये आम्ही कुठल्या बोर्डामध्ये जाऊन कुण्या अधिकाऱ्याला भेटत नाही आणि आम्हाला असं करायचंही नाही, कारण आमचे विद्यार्थी गुणवंत आहेत हे बाहेरच्या कॉलेजमध्ये गेल्यानंतरही ते सिद्ध होतं. आणि बऱ्याचशा लोकांना याची थोडीशी खंत वाटते की विद्यार्थी या शाळेमधले आहेत खरं, पण या शाळेची गुणवत्ता त्यांच्या लक्षात येत नाही. जेवढी संख्या इतर शाळांची असते त्याच्या दुप्पट संख्या इथं दहावीला जय किसानमध्ये असते आणि या जय किसानच्या संख्येतून तब्बल यावर्षी 11 विद्यार्थी 90च्या पुढे आहेत. हे यश संपादन करणं कुठल्याही साधारण माणसाचं काम नाही, यासाठी खूप मेहनत करावी लागते. आणि अशाच खऱ्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा आपण इथं ठेवलेला आहे. आपल्या सर्वांनाही नम्र विनंती आहे की आजच्या या सत्कार सोहळ्यामधून आपण स्वतःसाठी काहीतरी निश्चित असा ध्येय साठ आपल्या समोर करून ठेवावा आणि आपल्या भावी आयुष्याला आकार देण्याचं काम करावं असं मला या प्रसंगी वाटतं. एवढं बोलून मी माझ्या शब्दांना पूर्ण विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सन्माननीय व्यासपीठ, या कार्यक्रमाचे अध्यक्ष गंगादेवी शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष आदरणीय बलभीम काका, या कार्यक्रमासाठी ज्यांनी पुण्याहून उपस्थिती लावली ते माझे मित्र प्राध्यापक डॉक्टर रमाकांत कसपटे सर, त्याचबरोबर या संस्थेचे उपाध्यक्ष सन्माननीय पत्रकार राधाकृष्णजी गाडेकर, या संस्थेचे सचिव डॉक्टर सतीशजी कानडे, या संस्थेच्या मूळ पायाभरणीमध्ये ज्यांचा अतिशय महत्त्वाचा वाटा आहे असे आमचे बळीरामबाबा गाडेकर, त्याचबरोबर संस्थेचे सन्मान्य सदस्य आदरणीय सुधाकर नाना मिंड, त्याचबरोबर रवींद्रजी शिंदे गुरुजी, आताच व्यासपीठावर उपस्थित राहिलेले गंगापूर प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी सन्माननीय गोविंदजी विलापट्टे सर, रामचंद्र नलवाडे सर, त्याचबरोबर व्यासपीठावर उपस्थित असणाऱ्या आमच्या सन्माननीय सदस्या नाजेर भाभी शेख, त्याचबरोबर सर्व मुख्याध्यापक कोळी सर, हारट सर, त्याचबरोबर धोंगडे सर, माजी मुख्याध्यापक भेवी सर आणि माजी मुख्याध्यापक सन्माननीय अशोकराव बिरादार सर, या सर्व व्यासपीठांना मी या ठिकाणी सांगू इच्छितो की जवळपास 75,000 कार्यक्रमाच्या व्यासपीठाला मी या ठिकाणी अतिशय नम्रपूर्वक सांगू इच्छितो की 2019 पर्यंत हा विभाग सन्माननीय अशोकराव गवळी यांनी अतिशय समर्थपणे सांभाळला आणि त्यांच्यानंतर हा विभाग माझ्याकडे आला आणि त्यावेळा या विभागाकडे बक्षीस होतं फक्त 17,000. आज जवळपास ती रक्कम वाढून 17,000वरून आपण 75,417 रुपये या रकमेवरती आपण पोहोचलेलो आहोत. त्यामुळं जेवढे म्हणून काही जवळपास 47 दाते आहेत, या 47 दात्यांनी जवळपास ही 75,417 रुपयाची रक्कम आमच्याकडे या ठिकाणी सुपूर्द केलेली आहे. त्यामुळं या सर्व दात्यांचं गंगादेवी शिक्षण प्रसारक मंडळाच्या वतीनं प्राचार्य, मुख्याध्यापक, सर्व स्टाफ आणि सांस्कृतिक विभागाच्या वतीनं आपल्या सर्व दात्यांचं या ठिकाणी मी मनपूर्वक या ठिकाणी स्वागत करतो, अभिनंदन करतो. त्याचबरोबर या ठिकाणी सन्मान्य व्यासपीठाला मी या ठिकाणी सांगू इच्छितो की जवळपास जय किसान माध्यमिकचे म्हणजे 5वी ते आता 12वीपर्यंत जवळपास 66 विद्यार्थी या ठिकाणी गुणवंत ठरलेले आहेत. या 66 विद्यार्थ्यांमध्ये कमीत कमी बक्षीस आहे 31 रुपये आणि जास्तीत जास्त बक्षीस आहे 25,091 रुपये. म्हणजे 10वीमध्ये पहिला येणाऱ्यासाठी बक्षीस आहे जवळपास 25,091 रुपयाचं बक्षीस आणि कमीत कमी बक्षीस आहे फक्त 31 रुपयाचं. याच्यामध्ये जे आमचे दाते आहेत या दात्यांचा देखील मी सन्माननीय व्यासपीठाला या ठिकाणी उल्लेख करणं हे माझं विभागाच्या वतीनं मी माझं कर्तव्य समजतो. यामध्ये सन्माननीय रमाकांत कसपटे याने जवळपास 15,000 रुपये या संस्थेसाठी, या शाळेच्या विकासासाठी, विद्यार्थ्यासाठी या आम्हाला दिली. त्याबद्दल संस्थेच्या वतीने प्रथम आणि शाळेच्या वतीने त्यांचं आभार आणि अभिनंदन मी या ठिकाणी करतो. त्याचबरोबर बच्चेसाहेबजी शिंदे आणि डॉक्टर नितीन बर्डे यांनी जवळपास 10,000 रुपयाच्या रकमा या गुणवंत विद्यार्थ्यांच्या या ठिकाणी विकासासाठी दिल्या. त्याचबरोबर त्याच्यानंतर आमच्याच गावचे भूमिपुत्र सन्मान्य विकासराव देशमुख यांनी 7,000 रुपये, सुमनबाई जगताप यांनी 10,000 रुपयाची फिक्स ठेव या ठिकाणी केलेली आहे. त्याचबरोबर या गावामध्ये ज्यांनी अतिशय प्रामाणिकपणे सेवा दिली आमचे वैद्यकीय अधिकारी प्रतापराव विगे साहेब यांनी 2,000 रुपये, ॲडव्होकेट शंकरराव गाडेकर 500 रुपये, त्याचबरोबर जय किसान पगारदार सेवकाची पतसंस्था मर्यादित गंगापूर 900 रुपये, बनसोडे डीजी 200 रुपये, पाटील सर 700 रुपये, नायकवडे सर 1000 रुपये, बोकडे सर नायकवडे सर 500 रुपये, बोकडे सर 1000 रुपये, कलबले सर 550 रुपये, त्याचबरोबर नानोबाजी चिवडे 220 रुपये, मोहनराव गाडेकर यांनी 10,000 रुपयाची फिक्स ठेव या ठिकाणी लातूर जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये फिक्स केलेली आहे आणि त्याच्या व्याजातून बक्षिसाची रक्कम आम्ही त्या ठिकाणी घेत असतो. त्याचबरोबर सन्माननीय अशोकराव सूर्यवंशी यांनी 500 रुपये, त्याचबरोबर दिनकरराव कानडे यांनी 500 रुपये, कमलाकर माने यांनी 100 रुपये, गायकवाड विव्यम सर यांनी 550 रुपये, त्याचबरोबर रामकृष्ण शिंदे यांनी 500 रुपये, सौभाग्यवती श्यामल जाधव यांनी 600 रुपये, महेंद्रकर SA यांनी 1000 रुपये, नारगुडे बीडी यांनी 1050 रुपये, परमेश्वर कैले यांनी 500 रुपये, शेषराव गायकवाड 250 रुपये, आदमाने सर बाळासाहेब आदमाने या ठिकाणी वरिष्ठ क्लर्क होऊन गेले आहेत यांनी 500 रुपये, सन्मान्य ज्योतिराम चिवडे यांनी यावर्षी 1000 रुपये बक्षीस त्यामध्ये वाढ केली आहे. पूर्वीचं त्यांचं बक्षीस 2000चं होतं, यावर्षी त्यांना मी विनंती केली की काही बक्षीस वाढवायचे आहे, अगदी एक मिनिट देखील त्यांनी लावला नाही, तुमच्या मनावरती तुम्ही बक्षीस वाढवा. त्यांना 1000चं वाढवू का म्हटल्यानंतर निश्चित वाढवा सर असं मिळून त्यांनी 3100 रुपयाचं बक्षीस ठेवलेलं आहे. त्याचबरोबर वैजनाथराव पांचाळ यांनी 600 रुपयाचं बक्षीस ठेवलेलं आहे. सन्माननीय कोळी सर यांनी 1100 रुपयाचं बक्षीस ठेवलं आहे. सन्माननीय ढोबळे सर यांनी 750 रुपयाचं बक्षीस, सौभाग्यवती अरुणा लोण मॅडम यांनी 250 रुपयाचं बक्षीस ठेवलं आहे. सन्माननीय कांबळे माधव यांनी 700 रुपयाचं, मी स्वतः 500 रुपयाचं बक्षीस या ठिकाणी ठेवलेलं आहे. त्याचबरोबर निर्मलाताई मुळे सरांच्या वतीनं या ठिकाणी 1150 रुपयाचं बक्षीस ठेवलं आहे. त्याचबरोबर दरेकर सर माझे सहकार्य मित्र यांनी 600 रुपयाचं बक्षीस, त्याचबरोबर माजी मुख्याध्यापक बिरादार सर यांनी 1000 रुपयाचं बक्षीस या ठिकाणी ठेवलं आहे. उके सरचं 1000 रुपयाचं बक्षीस, सन्माननीय माजी मुख्याध्यापिका सोनवणे मॅडम यांनी 500 रुपयाचं, तर राधाकृष्ण गाडेकर यांनी 500 रुपयाचं बक्षीस ठेवलं आहे. त्याचबरोबर सौभाग्यवती शारदा भुजंग माळी कसपटे व श्री भुजंगराव नारायणराव कसपटे यांच्या वतीनं रमाकांत कसपटे यांनी 10,000 रुपये आणि प्लस ज्या आपल्या समोर ज्या ट्रॉफ्या दिसतात त्या जवळपास 5,290 रुपयाच्या ट्रॉफ्या, अशा म्हणजे 15,290 रुपयाच्या या ट्रॉफ्या आहेत. त्याचबरोबर सन्माननीय या शाळेतून सरप्लस होऊन आलेले सन्माननीय श्रीकृष्ण बनसोडे सर यांनी 500 रुपयाचं बक्षीस ठेवलं आहे. त्याचबरोबर दोंगडे सर यांनी 1500 रुपयाचं, दगडूशेठ शांती हाऊस यांनी 500 रुपयाचं बक्षीस ठेवलं आहे. महेशराव कांबळे औसा शिक्षक पतसंस्थेचे संचालक यांनी मुलीतून पहिला येणाऱ्यासाठी 5,000 रुपयाचं बक्षीस ठेवलं आहे. त्याचबरोबर सौभाग्यवती उपाध्याय मॅडम यांनी 550 रुपयाचं बक्षीस ठेवलं आहे. सन्माननीय बच्चे साहेबजी शिंदे यांनी 10,000 रुपयाचं बक्षीस ठेवलं आहे. सन्माननीय नितीनजी बर्डे यांनी 10,000 रुपयाचं बक्षीस ठेवलं आहे. त्याचबरोबर संतोषजी बिराजदार यांच्या बक्षिसाला मात्र थोडीशी आट आहे. मुलांमध्ये ज्या मुलाने 100% मार्क्स जेव्हा घेतील त्यांच्यासाठी जवळपास 11,000 रुपयाचं बक्षीस त्यांनी ते ठेवलेलं आहे. त्याचबरोबर नवीन बक्षिसाची या ठिकाणी वाढ झालेली आहे. डॉक्टर गोविंद बिलापट्टे सर यांनी 2,000 रुपये आणि माझे मित्र श्री नलवाडे रामचंद्र यांनी 2,000 रुपयाचं बक्षीस या ठिकाणी ठेवलेलं आहे. मी या सर्व मान्यवरांचं आणि पारितोषिक दात्यांचं संस्थेच्या वतीनं, शाळेच्या वतीनं आणि विभागाच्या वतीनं परत एकदा या ठिकाणी स्वागत करतो आणि मी माझं या ठिकाणी सांस्कृतिक विभागाच्या वतीनं जे मनोगत आहे ते मी थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आहे 5 विद्यार्थ्याचा तो ग्रुप बाजूला येऊन थांबायचा आहे. यामध्ये गाडेकर प्रिया सुधीर, पांचाळ श्रावणी हनुमंत, त्याचबरोबर बालने अक्षता शंकर, शिंदे वैभव बलवीर या विद्यार्थी आणि त्यांच्या सोबत आलेले जे पालक आहेत या विद्यार्थ्यांनी आणि पालकांनी ज्या संगीत साधनेमध्ये या लहान मुलांनी अतिशय उत्तुंग यश मिळवलं त्या सर्व बाल कलाकारांचा या ठिकाणी संस्थेचे अध्यक्ष आणि सचिव या ठिकाणी सत्कार करत आहेत. त्याला अलीकडे.